Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया sabudanacheappe. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मोठी वाटी sabudana एक तासभर भिजवून असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तीन बटाटे घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले, दोन मिरच्या घेतलेत, मीठ घेतले अर्धा चमचा, जिरे घेतलेत, तेल घेतले. तर आता आपण हे याचं बटाटे याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये घालून मिश्रण तयार करून घेऊया. ते बटाटे असे कुस्करून घ्यायचे. त्यामध्ये मिरच्या टाकायच्या, मीठ टाकायचं, जिरे टाकायचे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची वाटून, जास्त तिखट हवं असेल तर हिरवी मिरची वाटून घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. असे सगळं बटाटा, sabudana आणि मिरची, जिरे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मळून झालं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करूया आपण. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता या मिश्रणाचे आपण असे गोळे बनवून घेतलेत. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यावरती एक आप्पे पात्र ठेवूया आणि त्याच्यामध्ये तेल ओतूया. आता हे आप्पे पात्र ठेवलेले आपण त्याच्यात तेल घातले. आता हे तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग एक एक त्याच्यामध्ये हा गोळा सोडायचा. तेल तापलेलं आहे आता. आता आपण एक एक गोळा याच्यामध्ये सोडूया. गॅस स्लो करायचा. तर एका साईडने हे भाजलेलं आहे चांगलं. आता ते पलटी करायचं. चांगले गोल्डन ब्राऊन होईस्तोपर्यंत फ्राय करायचे याच्यामध्ये. आता हे भाजले चांगले आप्पे. आता आपण एका डिशमध्ये काढूया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहेत आपले उपवासाचे आप्पे, sabudanacheappe. असे तुम्ही घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले. लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.